मित्र जय भीम एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बिसमीट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बापो चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत घर अरे कोणी घर देत अरे घर देत घर अरे कोणी घर देत भाऊ दे ना दोन रुपये दे रे भाऊ અરે છે મામુ દેવ ના દોઢ રૂપિયા દો મામુ દોઢ રૂપિયા દઉં મામુ એ ખુર્સી પર બેઠેવાળે હિડે નિકાલ ઇન્જિનિયર પૈસા મામુ પીડીઓ પૈસા પૈસા માંગરે ભાઉ દોઢ રૂપિયા દેરે ભાઉ దా రూపాయ ఇంజినియో దో రుపా అరే ఆధిక పైసరా दोन रुपये हो बाबा ते पण दोन रुपये नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी साहेब सापडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना घरकुल वाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्ताराधिकारी सापडले साहेब द्या दो ना दोन रुपये हे घरकुलाचे बिल पैसे मागून आले साहेब तुला पैसे मागू नये बाहेर निवड राहिले बाबा दोन रुपये अरे बाबा बोल बाबा आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे चाललाय उरली पैसे दिले का पैसे मागू आले का बागे ऐकताना बाबा दोन रुपये शेतकऱ्याला मदत करतो का बाबा दे आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला राख हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराच्या कमडम्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागले हे आमदार साहेब आमचे कुडचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला यायला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे दे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टरला देऊ अर्धे पैसे बी बाहेर सर कुठं गेले अरे बाजू झाला ना झालं काय सर देता का दोन रुपये सर पैसे वापरायला सर रुपये द्या सर द्या शेतकरी सर द्या पैसे वापरायला पंचवीस रुपये द्याव सर द्या घर द्या हो पैसे द्याव दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या दोन रुपये द्यावला गरीबांचे द्याव सर पैसे नाही दोन रुपये इंजिनियरला पंचवीस हजार लागते सर द्या सर नाही तुम्ही दोन रुपये द्याव सर इंजिनिअरला द्या सर पैसे हे देशांच्या सैनिक परायला दोन रुपया आणि हे पैसे मागायला भेटणार आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे तहसील मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्याला पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता सीओला देऊ व्हिडिओला पण देऊ आणि विभागीय आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे, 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 दे इंजीनियर को लग रहे भाई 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 है इंजीनियर मांग रहा यार यार। दे दे यार। <laughs> ए भाई वीडियो मांग रहा है यार पैसे दे, दे दे भाई दो रूपए <laughs> तुम्हारे में घर नहीं आया क्या ना ना मांग रहे पैसे मांग रहे ना अरे दे दो यार नकलो को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे पोलीस स्टेशनला जाऊ पोलिस निरीक्षक साहेबाला त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देतं का भाऊ इंजिनियरला द्यायचे भाऊ घरकुलवाल्या भाऊ देता का दोन रुपये भाऊ देता का दोन रुपये देतं का भाऊ इंजिनियरला द्यायचं भाऊ हा भाऊ अरे घरकुल मागावं लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनीचा वर्क ऑर्डर दिली भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो शेतकऱ्यांसाठी द्यायला लागले भाऊ धन्यवाद रुपये दिले भाऊ पाया पडतो धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला लागले दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवका सोबत मिळून पैसे मागत ते सीओ आपलं सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि ते व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपल्या पोलीस डिपार्टमेंट त्याला पण आपण पैसे मागू देत का दोन रुपये माय घरकुलाला इंजिनिअरला द्यायचे माय देत का माय दोन रुपये इंजिनिअरला द्यायचं माय हे पण आहे दोन रुपये देतं का माय इंजिनियरला द्यायचं माय बीडिओ ला द्यायचं माय इंजिनियरला हा माय घरकुलाचे पैसे मागू राहिले माय घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करून कमी ना हा ना माय हो देत का वीस रुपये देतं का दहा रुपये त्याच्या दोन रुपया त्याच्या इंजिनिअर कोण रे त्याच्या को लग रहे त्याच्या घरपुर का पैसा मांग रहे त्याचा व सलामदारी भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला द्यायचे ना भाऊ बीडिओला द्यायचे भाऊ घरपुलाला लायचे ना भाऊ मी करा ना भाऊ अरे पैसे मागायला भाऊ पैशा भाऊ अरे चल भाऊ भाऊ पैसे अरे भाऊ कोणी पैसे देत नाही भाऊ गरीबाला पोलीस स्टेशन आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडनं छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुलाला पैसे मागू राहिलं आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनिअरच्या नावाने द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनिअरला दोन रुपये देता का सीओला विभागायुक्तला दोन रुपये देत भाऊ घरकुलाचे पैसे मागून आला भाऊ बीस फोटो नाही म्हणता भाऊ लागतो फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्यांना घरकुल मांडला भाऊ भाऊ देता का दहा रुपये भाऊ ते भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक शिक पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागतं पैसे इंजिनियर पाणी नाही घेत पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं साठ सत्तर रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे फोटो तुम्ही पैसे द्या ठिकाणी आपण आता फुलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस स्टेशन त्याच्या राखीचा लोणी आहे सर त्याला अधिकाऱ्यांना देऊ सराव आहे का साहेब आहे का कोणी कोणी आहे का साहेब सर आहे का तुम्ही कोणी आहे का सर तुम्ही द्या सर तुम्ही सर दोन दोन रुपये सर दोन दोन रुपये द्या सर तरी पण सर इंजिनियर पैसे वापरायला सर दोन रुपये द्या सर सर तुमच्याकडे नाही आहे तर कोणाकडे जायचं सर आम्ही सर द्या सर दोन रुपये मॅडम द्या दोन रुपये बाकी दोन रुपये सर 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 साहेब नाही ना सर कधी सर सर द्या मी आले आले साहेब सर धनकुला इंजिनियर पैसे मागू राहिले सर सर मी तुमचा काय म्हणतो सर द्या सर सर द्या सर दोन रुपये द्या सर गरीब वाला शेतकऱ्याला द्या हो सर द्या सर पैसे मागू राहिले सर इंजिनियर व्हिडिओला देऊ सर आपण सीओला देऊ सर द्या सर सर स्लॅब टाकलं फोटो लागतो नाही तर पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालं अजून मला पैसे लागत सर द्यावं सर भीक मागतो सर द्या सर भीक द्या इंजिनियर देतो सर देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं कुठं जायचं सर हे राख माहिती का सर हे राख हे शेतकऱ्याची आगाची जळे सर सर द्या सर दोन रुपये द्या

कि मागे ऐकायला बाहेर बसून या इकडं बाहेर बसून तिथे बसतो सर मी नाही सर कसं झालेलं आहे माझ्या घडकून आलं अजून तालुक्यात सुटले म्हटलं बिसमीट बांधलंय ना सर बिसमीट बांधलं ना घरावर टाकलं ना पंचवीस हजार द्या म्हणते ते आहे ना नाही म्हणते तसं हे काय भिकाऱ्यासाठी भीत मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जेव्हा देशावर सीमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर शर, शर। सर द्या सर दोन रुपये द्या बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर बाकी গুন দাখল কৰা कंप्लेंट करत आंदोलन केलं तुम्ही आता घर तुला आता यादी नाव आलं सर मग नाव आल्यावर शेतकऱ्याने घर बांधलं वाऱ्या वाजाराचं पावसाच होतो आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनटं असलं तर पैसे निघायचं निघत नाही फोटो काढत नाही म्हणते शेतकरी यावस्थेत दहा वर शेतकरी आता भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणतोय कोणाकडे जायचं नाही निघत पंचायत समिती हा कसं दिलं सर करू अरेच अरे अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर तू इथं प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का पैसे बी सर

इंजिनिअरच्या नावाने बाबा नंबर नंबर नाही तुझे मारासाठी लिंक आपण टाकते आंदोलन करलो तर मग गुन्हे दाखल करत होतो मी तुम्हाला कायची परमिशन लागेल ಭವ ದೇವ್ ದೇವದಿ ದೇವ ತಿಳ್ತೀವಿ ದೇವ thank you म्हणते देश टाकतो आणि तुम्ही डिजिटल गेले सर की नाही पण पाहायला लावलं मोदी सायन्स करायला लागतो द्यायला लागते आणि आता पहिला हप्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असा विषय झाला ते सेवक आणि इंजिनियर करून काय लागते वीस वीस हजार रुपये मारते दरिक शेतकरी उघडा मिळेल किंवा काढू शकलो तुम्ही द्यायला पैसे जमा करून देतो दोन बसून आम्ही तिथं बसतो ते काही येईना करून तुम्ही काय करा आमचे जे पैसे तेवढे डिलीवर पर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे टाकला पैसे वगैरे तिकडं आमचं तिथे एक निवेदन एक दोन चार वेळी निवेदन तयार करा देतो సరీ మెహన జ సరే చాలిటీ సరే

येत नास्तो तुम्ही ते मी तुम्हाला बसू न दे आता मी बसू ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला पण विरोध आहे का तुमचा मला बसायचंय तेव्हा इथं या जीवनच्या हॉटेलवर चल रे बसूयचं मला ठीक आहे हॉटेलवर बसतो ना हॉटेलवर बाहेर इकडे तिकडे जर दिसला हा मला घोळया आला इकडे तिकडे दिसला होता मला मूड टाका तुम्ही इकडे तिकडे दिसला होता